बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
मी साखरे NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता नांदेड जिल्ह्यामध्ये होऊ घातलेला लेंडी प्रकल्प हा 40 वर्षापासून रखडलेला होता. या ठिकाणी त्याला गती आलेली आहे, परंतु ज्या पद्धतीनं शासनाने फक्त धरणाला गती आणलं त्याच पद्धतीनं लोकांच्या प्रश्नाला 12 गावच्या आणलेलं नव्हतं. त्याच्यामुळं आपण पाहू शकता या ठिकाणी आज एक मोठी कामगिरी करण्यासाठी ॲडव्होकेट इर्शाद पटेल यांनी 12 गावचे मुद्द्यासहित रावणगाव पुनर्वसन या ठिकाणी पुनर्वसनामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्याच्यासाठी आमरण उपोषण उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यासाठी या ठिकाणी बसले आहेत. आणि आपण पाहू शकता असा एकमेव पहिला आमरण उपोषण आहे ज्या ठिकाणी 12 गावचे नागरिक या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित एकत्रित एका ठिकाणी या ठिकाणी दिसून येतात. अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. यांच्यासोबत आज आपण पाहू शकता देगलूर तालुक्यातील सुभाष अल्लापूरकर हे सुद्धा आवर्जून या ठिकाणी पाठिंबा दर्शवण्यासाठी उपस्थित बसलेले आहेत. आणि संपूर्ण रावणगावातील 12 गावातील सामाजिक कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, ते सर्वांना जिव्हाळ्यातले प्रश्न ते मार्गी लावून घेण्यासाठी सर्व काम धंदा सर्व सोडून आपण पाहू शकता अत्यंत महत्त्वाचे मुद्दे मार्गी लावून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज इर्शाद पटेल हे आमरण उपोषण करत आहेत आणि विशेष मागण्या त्यांचे 13 दिसून येतात. ते मागण्या कशा पद्धतीने पूर्ण होतील त्याचा आढावा घेण्यासाठी NCN मीडियामार्फत या ठिकाणी दरवेळेस लाईव्ह चित्र दाखवण्यात येते आणि आज पण आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. साहेब, काय सांगणार, कशी मागणी आहेत आणि कशा पद्धतीने ते पूर्ण करून घेणे?
मागण्याच्या संदर्भामध्ये आमची पहिली मागणी आम्ही ठेवलेली होती की आम्हाला पाण्याची व्यवस्था आमच्या घरापर्यंत पूर्ण मिळायला पाहिजे.
हं.
जे की आज खानापूर त्या गावाचं सांडपाण्याच्या नाल्यातलं घाण पाणी एका तलावात सोडला जातो आणि त्या तलावाच्या माध्यमातून पाणी आमच्या घरापर्यंत पोहोचलं जातं, तर हे कुठेतरी चुकीचं आहे.
सांडपाण्यासहित अनेक पिण्याचे पाणी असतील, अनेक प्रश्न लोकांचे मूलभूत सुविधा असतील, तिथे घरं बांधकाम करण्याचे आहेत, त्या बांधकामाला सुद्धा पाणी या ठिकाणी भेटत आहे.
अगदी बरोबर आहे, कारण जुन्या गावामध्ये ज्यावेळेस होतो आम्हाला दरवेळा म्हणजे दररोज आम्हाला पाणी मिळायचं.
हं.
आज आम्हाला इथं अशी अवस्था आहे की 8 दिवसाला एखादं घागर जरी मिळालं तर आम्हाला आनंद व्हायला लागला आहे. म्हणजे इतकी विदारक अवस्था सध्या पाण्याची अवस्था पुनर्वसन रावणगावमध्ये आहे, जे की कुठेतरी प्रशासनाने कुठेतरी नियोजन कुठेतरी चुकलं असेल म्हणून तर आम्हाला पाण्याची व्यवस्था पूर्णपणे मिळत नाही. या प्रशासनाने जर व्यवस्थित आखणी जर व्यवस्थित केली असती, नियमबद्ध प्रणालीमध्ये जर त्यांनी काम केलं असता, व्यवस्थित त्या पाईपलाईन केली असती, तर तो सुयोग्य पद्धतीने आज आमच्या घरापर्यंत पाणी पोहोचला असता आणि पिण्याला आणि सांडण्याला आम्हाला व्यवस्थित पाणी मिळालं असता.
हं.
आपण त्या पुनर्वसनामध्ये राहत आहात, वास्तव्याला आहोत आणि त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण पाहणी केलात, लोकांसोबत चर्चा झाली, संवाद झाला, त्याच्यामध्ये असे किती प्रश्न आहेत जे जिव्हाळ्यातले?
छोटी छोटी प्रश्न खरं मी सांगू तुम्हाला तर 18 किंवा 24 ज्या नागरिक सुविधा आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या सुविधा अपूर्ण आहेत. पाण्याचा एक प्रश्न तुम्हाला आता सांगितला त्या पद्धतीने तो अजूनही अपूर्ण आहे. त्याच्यानंतरचा विद्युतचा प्रकल्प, विद्युतचा हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रत्यक्षात जेव्हा आम्ही रात्री एका भागाकडे भेट देण्यासाठी गेलो तर इतका दुःख व्यक्त झाला आम्हाला सुद्धा आणि दुःख झाला या गोष्टी. अनेक घर अशी आहेत की त्याच्यामध्ये लाईटची सुविधा सुद्धा नाही. म्हणजे आम्ही 21व्या शतकात जगत असताना सुद्धा इतकी हालाकीची परिस्थिती आणि या प्रशासनाने आमच्यावर टाकावी इतका हालाकीची परिस्थिती, हे कधीच मान्य नाही, हे आम्हाला पूर्णतः अमान्य आहे.
आता त्या ठिकाणी जे रोड, नाल्या वस्तीमध्ये आहेत ते कशा पद्धतीचे आहेत आणि ते आता काम चालू झालेलं ते कशा पद्धतीने होत?
अतिशय अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि हे निकृष्ट दर्जाचं काम आम्ही सदरील गुत्तेदाराला सुद्धा दाखवून दिलं होतं. त्या गुत्तेदाराने सुद्धा आपल्या कर्मचाऱ्यांची एक एक महिन्याची पगार काढलेली आहे की इथं खरंच त्यांना सुद्धा दिसून आलं की काम चुकीचं झालेलं आहे. मात्र या प्रशासनाच्या म्हणजेच कार्यकारी अभियंता लेंडी प्रधान प्रकल्प विभाग देगलूर आणि त्यांच्या टीमला हे डोळ्यात त्यांच्या का माती पडली असेल की काय, त्यांना हे दिसलं नाही का? दिसलं नव्हतं म्हणून सर्व गावकऱ्यांनी आम्ही एकत्रित आलो आणि त्यावेळेस जेव्हा काम बंद पाडलं तेव्हा प्रशासनाची खळबळून जागी झालं आणि लगेचच्या लगे उपजिल्हाधिकारी देगलूर यांच्या माध्यमातून कामाची पाहणी झाली. अनेक ठिकाणी कामात अनियमितता झाल्याचे स्वतः त्यांनी एक आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनेलच्याच माध्यमातून त्यांनी सांगलेल्याचा व्हिडिओ आपल्याकडे सुद्धा तो आहे.
त्यांची चौकशी झाल्यानंतर त्यांच्यावर कारवाई झाली का? की जो मुदत देण्यात आली होती की एवढ्या दिवसानंतर या कामाला गती येईल आणि चांगल्या पद्धतीचं काम करून देण्यात येईल, ते काय झालं का त्याचं?
खरं पाहता लेंडी प्रधान प्रकल्पाचा कार्यकारी अभियंता हा खोटारडा माणूस आहे. अख्ख्या 12 गावातून, 12 गावातील जेवढे नागरिक असतील त्या 12 गावातल्या नागरिकातून संपूर्ण नागरिकाला त्याचं नाव माहीत आहे. एकाही नागरिकानं असं सांगावं की हा माणूस चांगला आहे, मी उपोषणापासून एका तासातच माघार घेतो. इतकी अवस्था विद्रूप आहे. त्या अधिकाऱ्याने त्याला सुद्धा आम्ही दाखवून दिलं होतं की हे पूर्णपणे काम चुकीचं होत आहे. संदर्भ गुत्तेदारांना सांगा तुम्ही की तुम्ही व्यवस्थित जर सांगितलं तर काम व्यवस्थित होईल. मात्र आरोप करता येईल मला, पण माझ्याकडे त्याचा पुरावा नाही, म्हणून मी ते या गोष्टीला थांबतोय. अन्यथा तुमचे जर हात ओले झाले नसतील तर तुम्ही व्यवस्थित तुम्ही तिथे आला असतात, प्रत्यक्ष कामाची तुम्ही बसून, तुमचा व्हिडिओ माझ्याकडे आहे, ज्यावेळी तुम्ही डांबर रस्त्याचं पाणी करत होता, तुम्ही बसून जे छोट्याशा लाकडाने तुम्ही ते खोदत होतात तेव्हा तुम्हाला त्याची जाणीव झाली की हे काम खोटं चालू आहे, म्हणून तुम्ही सांगितलात की हे रोड आम्ही डबल करणार. हे
जे विवादित मुद्दा होता, जे गडबडणीचा मुद्दा होता, ते असं सांगण्यात आलं की नागरिकांच्या व शासनाच्या सहमतीनं चालू करण्यात आला, परंतु ते काम पूर्णत्वामध्ये आहे, परंतु जे लोकांचे नागरिकांचे जे नागरिक सुविधा असतील ते आतापर्यंत पूर्ण झालेत का त्या मागणीनुसार?
नाही, अगदी खोटारडा माणूस हा सुद्धा, मी म्हटलो हा शब्द सुद्धा वेळोवेळी वापरतो आणि आहेच आणि सिद्ध सुद्धा करून दाखवतो. आजही त्यांच्याकडे तुम्ही पहा, त्यांच्याकडची कागद मागणी करा की तुम्ही मुख्यमंत्री असतील, जलसंपदा विभाग असेल, तुमचा मुख्य अभियंता असतील, तुमचे नांदेडचे अभियंता असतील किंवा तुमच्या स्वतः कार्यालयाने दिलेले कागद म्हणजे आमची पुनर्वसन पूर्ण झालेली आहेत असं खोटी माहिती दाखवूनच तुम्ही खडबणीला सुरुवात केलेली आहे. आज घडीला जर तुम्ही जे पत्र पाहिलात तर 100% अगोदर यांच्यावरती गुन्हे दाखल झाल्याशिवाय राहणार नाही. तर तिचं पत्र मी तुमच्याकडे सोपवणार आहे की ज्यावेळी त्यांनी आम्हाला तिथून उठवायला सांगितलं होतं, त्या पत्रामध्ये त्यांनी नमूद करून दिलेलं होतं की तुम्हाला कोणत्याही प्रकारचा इथे त्रास होऊ देणार नाही, म्हणजे तुमच्या गावामध्ये पाण्याला त्रास होणार नाही, तुमच्या गावामध्ये पाणी शिरणार नाही. त्याचा त्रास जर झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदारी हे कार्यकारी अभियंता लेंडी प्रधान प्रकल्प विभाग देगलूर यांची स्पष्टपणे लिहिलेली होती.
तुम्हाला आज या ठिकाणी आमरण उपोषण करत होत, याच्यासाठी राजकीय पाठबळ आहे का? राजकीय नेत्यांचा पाठिंबा आहे का?
मी राजकीय पाठिंब्याला जाणून बुजून या गोष्टीसाठी टाळलोय, कारण त्यांना कुठून तरी दबाव आला तर ते मागे सरकण्याची दाट शक्यता होती. म्हणूनच मी माझ्या गावकऱ्यांना एकत्रित करून त्यांना अगोदर समजावून दाखवलं की हे खरं होतंय का नाही. मग यावेळेस गावकऱ्यांनी सुद्धा मला सांगितलं की चला आपण राजकारणापेक्षा काहीतरी आपल्याला दाखवावं लागले प्रशासनाला की इथं जे काही होतंय ते पूर्णपणे चुकीचं होतंय. म्हणून इतर राजकारण्यांना न सांगता आम्ही संपूर्ण गावकरी एकत्रित येऊन स्वबळावरच, कोणाचाही आम्हाला म्हणजे नाही.
सोबत
आज मी धन्यवाद व्यक्त करतो आमचे सुभाष अल्लापूरकर साहेब यांनी आज आम्हाला एकही आमचा त्यांना फोनसुद्धा गेलेला नव्हता, मात्र ज्यावेळेस त्यांना माहिती प्राप्त झाली, कारण आमच्या गावांची मागणी जी असते ती रास्त असते, एवढाच एकमेव आणि सुंदर असा विचार ठेवून ते तात्काळ आमच्याकडे आली आणि आमचा स्पष्टपणे कसलाही विचार न करता त्यांनी आम्हाला पाठिंबा जाहीर केलेला.
आपले किती मागण्या आहेत एकूण?
तब्बल एकंदरीतरित्या आमच्या 11 ते 12 मागण्या आहेत, त्या साधारणतः छोट्या छोट्या छोट्याशा आहेत. हे जर विचार केले असते तर एका दिवसात सुद्धा पूर्ण करण्या इतक्या मागण्या आहेत. मात्र रस्ता जो खराब झालेला होता तो दुरुस्त करतो, 2 ते 3 दिवसात दुरुस्त करतो म्हणून आज तब्बल 1 महिना झाला. आम्ही नुसतं केवळ पूर्वी सुद्धा ग्रामीण भागामध्ये चिखलातूनच राहायचो. कुठेतरी आता वाटलं की बाबा चला ठीक आहे, हरकत नाही, आता दुसऱ्या ठिकाणी राहतो तर स्टँडर्ड पद्धतीनं वागावं अशा हेतूने आम्ही जेव्हा इथं आलो तर त्या ग्रामीण भागापेक्षा बदतर हाल, म्हणजे एकदम अतिशय वाईट परिस्थितीत आम्हाला त्यांनी इथून आणून टाकलेलं आहे. हे आम्ही त्याला कदापि माफ करणार नाही.
आमरण उपोषण किती दिवस चालणार आहे?
आमरण हा उपोषण आहे. आमरणचा अर्थ होतो की मरेपर्यंत. आणि ह्या मागण्या जोपर्यंत जिल्हाधिकारी महोदय इथं येऊन समजून घेणार नाहीत तोपर्यंत हा उपोषण चालणार आहे. आणि या जिल्हाधिकारी महोदय इथं येऊन समजून घेण्यामध्ये उशीर करत असतील, एखाद्या वेळी जर उपोषण चालू असताना माझा जो हानी होईल त्या हानीतून माझा जीव जरी गेला तर तेव्हापर्यंत हा माझा अमर उपोषण चालू राहील द्या. जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होणार नाहीत मी इथंच बसणार आहे, इथूनच माझे पार्थिव शरीर घरी जाणार.
आपण या ठिकाणी पाहू शकता, नागरिकांच्या मूलभूत सुविधासाठी आणि नागरिकांच्या प्रश्नासाठी आपला जीव त्याग करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी इर्शाद पटेल यांनी वक्तव्य केलेलं आहे. जोपर्यंत या ठिकाणी जिल्हाधिकारी पोहोचणार नाहीत, स्वतःहून दखल घेणार नाही, तोपर्यंत या ठिकाणी आमरण उपोषण करतील. जर आमरण उपोषण करता वेळेस त्यांची जीवितहानी झाली किंवा त्यांच्या जीवाला धोका झाला तर शासन जिम्मेदार.